आपण पाहत आहात national circle news.
Khamgaon press club व खामगाव शहर व ग्रामीण परिसरातील समस्त पत्रकार बांधव व सर्व पत्रकार संघटनेच्या मार्फत महाराष्ट्र राज्य सरकारने नव्याने लागू करीत असलेल्या पत्रकारांची मुस्कटदाबी करणारा जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर निर्बंध आणणारा कायदा रद्द करण्याबाबत माननीय श्री राज्यपाल, महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री देवेंद्र फडवणीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना उपविभागीय अधिकारी खामगाव जिल्हा बुलढाणा यांच्या मार्फत शांततेच्या मार्गाने निवेदन सादर करण्यात आले. तसेच आपण आमच्या निवेदनाची दखल घेऊन तात्काळ हा कायदा रद्द करावा. जर आपण हा कायदा रद्द न केल्यास आम्ही यापुढे विविध प्रकारचे उग्र स्वरूपाचे आंदोलन करू व यातून कोणताही अनुसूचित प्रकार घडल्यास त्याला महाराष्ट्र राज्य सरकार समस्त अधिकारी पदाधिकारी जबाबदार राहतील असा इशारा देण्यात आला. पहा सविस्तर बातमी national circle news.
Maharashtra राज्य सरकारने आता नव्याने पत्रकारांची मुस्कटदाबी करण्याकरिता जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर निर्बंध आणणारा कायदा या ठिकाणी लागू करण्याचा मानस या ठिकाणी केलेला आहे. आम्ही संपूर्ण पत्रकार संघटना, समस्त पत्रकार संघटना या कायद्याचा जाहीर निषेध करतो आहे. तात्काळ महाराष्ट्र सरकारनं हा कायदा रद्द करावा, कारण या देशाचा चौथा आधारस्तंभ म्हणून पत्रकारांची ही ओळख आहे आणि त्यांना निर्भीड वातावरणामध्ये पत्रकारिता करावी व सत्य जगासमोर आणण्याकरता त्यांना पाठबळ मिळावं याकरता पत्रकारांना सर्व अधिकार दिलेले आहे. या अधिकारावर हनन करण्याकरता महाराष्ट्र राज्य सरकारनं हा जो अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आणलेला निर्बंध आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा अशी मागणी या ठिकाणी करत आम्ही करत आहोत. पत्रकार विरोधी कायदा, पत्रकार विरोधी कायदा, पत्रकार विरोधी कायदा, पत्रकार.